नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. म्हाळुंगे पोलीस ठाण्याच्या हद्दीत चाकण MIDC येथील कैलास स्टील कंपनीच्या मालकावर दोन अनोळखी इसमांनी गोळीबार केला असल्याची घटना सोमवार दिनांक 20 जानेवारी रोजी घडली आहे. आरोपी हेल्मेट घालून होंडा शाईन मोटारसायकलवरून आले होते. घटनास्थळी फायरिंग केल्यानंतर आरोपी वराळे ते भांबोली या दिशेने पळून गेले आहेत. या घटनेची गंभीर दखल घेत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सर्व हद्दीत नाकाबंदी लावण्याचे आदेश दिले आहेत. पोलीस नियंत्रण कक्षाला सतर्क करण्यात आले असून पुणे शहर आणि ग्रामीण पोलिसांनाही कळविण्यात आले आहे. खेड आणि शिक्रापूर परिसरात नाकाबंदी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. घटनास्थळी वरिष्ठ अधिकारी पोहोचले असून घटनेचे नेमके कारण आणि आरोपींची ओळख पटवण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.